चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे भा. रा. भागवत. प्रकरण पाच. चिंकू मिळाला पण पुढे? बालमित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल नाही? फास्टर फेणे कुठे गेला? थांबा सांगतो. ज्या क्षणी सिकंदराबाद एक्सप्रेस घाटात उभी राहिली त्याच क्षणी फास्टर फेणे मागे सटकला होता. त्याच्या मनाने विद्युत वेगाने विचार आला होता की आपलं आता इथे काम नाही. आपण चिंकूसाठी आलो आहोत. यत्र यत्र चिंकू तत्र तत्र आपण. चिंकू गाडीबाहेर पडला ना, मग आपणही पडूया गाडीच्या बाहेर. झाडून सारे उतारू त्यावेळी दरवाजाकडे पाहत होते, तिथे जमलेल्या या घोळक्याकडे. मगापासून तिथे गडबड चाललेली आहे हे सर्वांना माहीत झाले होते. साखळी कुणी खेचली हे काही जणांनी प्रत्यक्ष पाहिले होते आणि ज्यांना ते दिसले नव्हते त्यांनी सुद्धा तर्क केला होता की या ग्रुपमधल्याच कुणाची तरी ही कारवाई असणार. यामुळे तमाम उतारू वर्गाच्या नजरा तिकडे लागलेल्या होत्या आणि ही संधी साधून बनेश उर्फ फास्टर फेणे यांची स्वारी विरुद्ध बाजूच्या दारातून खाली उतरली होती. हळूच, घाईघाईने नाही. हो, नाहीतर लोकांना निष्कारण आपलाच संशय यायचा. मग तो तसाच गाडीच्या कडेकडेने मागे गेला होता. संथपणे, नेहमीसारखा धावत नाही. आणि तरी काही लोकांचे लक्ष त्याने वेधलेच होते. गाडी थांबल्याबरोबर काही चौकस डोकी खिडक्यांबाहेर आली होती. फास्टर फेणेकडे कुतूहलाने पाहत होती. एक दोघींनी त्याला गाडी का थांबली म्हणून विचारले. त्यांना त्याने उत्तर दिले, गार्डाला सांगायला जातोय. आणि मग मात्र तो पळत सुटला. पण त्याच्या या उत्तराने लोकांत त्याचा भाव एकदम वाढला होता. हा पोरगा नक्कीच माहितगार असावा अशी त्यांची समजूत झाली. काय झालं रे? त्याच्या मागून दोघातिघांचे प्रश्न घुमत आले. त्यांना त्याने काहीतरी ॲक्सिडेंट एवढेच उत्तर दिले आणि तो धावत राहिला. काही उतारू आता खाली उतरले होते. त्यातले काही पुढे जात होते, काही मागे. काही बन्याकडे डोळे विस्फारून बघत होते. बन्या पळत होता. गार्डाचा डबा येताच तो वर चढला. आत गार्ड नसणार. साखळी कुणी ओढली म्हणून चौकशीसाठी तो गेला असणार हे त्याला माहीत होते. त्यामुळे त्याला कुणीच अटकाव केला नाही. आणि त्याला तरी गार्डाच्या डब्यात थोडेच बसायचे होते. त्याला फक्त लोकांना चकवायचे होते. तो इकडून चढला आणि तिकडून उतरला. त्याही बाजूला बरेच लोक गाडीखाली उतरले होते. गार्डसाहेब अपघाताच्या स्थळी पोचले असून चौकशीला सुरुवात झालेली होती. बन्या तिकडे वळलाही नाही. तो ओणवा होऊन गाडीच्या मागच्या टोकाकडे सटकला. इतक्या झटकन तो गेला की त्याला कुणी पाहिलेही नाही. मग आगगाडीच्या आडोशाने तो रुळांवरूनच धावला. मागे मागे, खूप मागे गेला. अखेरीस त्याने बोगदा गाठला. बोगद्यात शिरून काळोखाच्या आडोशाने तो उभा राहिला. धुण्याच्या काठीसारखा ताठ. घाई करून उपयोग नाही, तो स्वतःला बजावत होता. आपण सापडलो तर आपल्याला उचलून हे गाडीत घालतील, मग आपल्याला काहीच करता येणार नाही. आपलं साध्य आहे चिंकू दी चिंपॅन्झी. माझ्या कल्पनेप्रमाणे गाडी फार वेळ थांबणार नाही. ती हलली की मी इथून पळतो. तोपर्यंत चिडीचूप, असे पुटपुटत त्याने रुमालाने घाम पुसला. झालेल्या प्रकारामुळे तोही अस्वस्थ बनला होता. डोडोवाल्याने चिंकूचा केलेला निर्दय कडेलोट पाहून त्याच्या अंगावर शहारे आले होते. पाठोपाठ साखळी ओढण्याचे धारिष्ट म्हणजे सारे जसे काही आधी ठरवून केलेले. आता हा गार्डाला कोणती थाप देतो कोण जाणे. सांगेल काहीतरी थातूरमातूर. विनाकारण चेन ओढली तर दंड असतो, तोही देईल भामटा. तो काय, कोणत्याही थराला जाईल, थापा मारील, चोऱ्या करील, खून पाडील अन पैसे होतील. कारण पुढे पैशाच्या राशी तो चिंकूच्याच जीवावर उभा करणार उभ्या करणार आहे ना. पण मग ढकलून का दिलं त्याने चिंकूला? हा एक प्रकार हा एक प्रकारे धोकाच नाही का पत्करला त्यानं? समजा काही इजा होऊन चिंकू मेला तर? पण त्याला इलाज नव्हता म्हणा. रेल्वे अधिकाऱ्यांपुढे सगळं पितळ उघडं पडण्यापेक्षा हा धोका त्याने पत्करला. कुठे असेल चिंकू? या बोगद्यात त्याची गच्छंती करण्याचा त्या माणसाचा बेत होता. पण त्याने ॲक्च्युली खोका ढकलला तेव्हा गाडी बोगद्याबाहेर आली होती. म्हणजे आपल्यापुढे त्या तिथे कुठेतरी चिंकू पडला असणार. तिथे कुठेतरी म्हणजे एक्झॅक्टली कुठे? त्याला नक्की जागा थोडीच माहीत होती. इच्छारामने जशी खोका पतनाची खूण लक्षात ठेवली होती तसे बन्याने केले नव्हते. तसा प्रयत्न त्याने केला असता तरी उपयोग नव्हता, कारण गाडीच्या ज्या बाजूला डोडोवाले उभे होते त्या बाजूचे काही पाहणे त्याला शक्य नव्हते. घाटाची तिकडची बाजू लोकांच्या गर्दीमुळे त्याला बंद होती आणि इकडच्या बाजूला खूण कसली बघायची कम कपाळाची, ती कातळाची, नुसती काळीबिंब दगडी भिंत. बापरे, या दोन फरलांग अंतरावर कुठेही पडला असेल की तो. खूपच शोधावं लागेल आपल्याला. शोधू शोधू, पण आत्ता नाही, गाडी सुटल्यावर. पण मग एकटे मागे पडू ते, जायचं कसं परत?
ते पाहू मग. पण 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 ते दोन राक्षस देखील काहीतरी निमित्त काढून उतरतीलच खाली. त्यांचं तर चिंकू हे दैवत आहे. आपल्याप्रमाणे तेही चिंकूसाठी सारा घाट पालथा घालतील. म्हणजे त्यांच्यावर आपल्याला मात करायची आहे. त्यांच्या आधी आपल्याला नंबर लावायला हवा. देवा देवा, चिंकूला जिवंत ठेव, मारू नकोस. इतक्यात गार्डसाहेब परत येताना दिसले. फास्टर फेणे बोगद्यात आणखी मागे हटला. तिथून त्याला ती सापासारखी लांबच लांब गाडी अन तिला जोडलेली ती दोन इंजिने दिसत होती. पण तो स्वतः बाहेरून दिसण्यासारखा नव्हता. लवकरच गार्डसाहेब आपल्या डब्यात चढलेले त्याने पाहिले. त्यांनी शिट्टी फुंकलेली त्याने ऐकली. पांगलेले लोक भराभर पुन्हा गाडीत चढत असलेले त्याला दिसले. इंजिनानेही शिट्टी दिली आणि तो एक्सप्रेसरूपी साप वळवळत पुढे निघाला. तो पार दृष्टीआड होईपर्यंत फास्टर फेणे तिकडे टक लावून पाहत होता. गाडी निघून गेली अन सगळीकडे सामसूम झाले. आता तो बोगद्याबाहेर येणार तोच डोडोवाल्यांची जोडगोळी समोरून येत असलेली त्याला दिसली आणि तो थबकला. आता त्या दुक्कलीदेखत तर काही करणे शक्य नव्हते. तेव्हा थांबूया आणखी थोडं. पण पण आपल्या आधी त्यांना चिंकू मिळाला नाही म्हणजे झालं. देवा देवा, मारुतीराया, तुझ्या या लेकराला रक्षण दे. त्याचं नखदेखील या राक्षसांच्या नजरेला पडणार नाही असं कर. थोड्या वेळाने डोके काढण्याचा धीर करून फास्टर फेणेने पाहिले तर रुळांच्या कडेकडेने चाललेले डोडोवाले थबकले होते. त्यांच्यात काहीतरी बोलणे सुरू होते. ते जरी बन्याला ऐकू गेले नाही तरी त्यानंतर लगेच दोघेही दरीत उतरलेले त्याने पाहिले. आणखी काही वेळ वाट पाहून तो हळूच बोगद्याबाहेर पडला. बोगद्याच्या डोंगराचे बाहेरचे अंग बरेच केसाळ होते. म्हणजे करड्या रंगाच्या गवताने ते भरलेले होते. त्याला टेकून बन्या उभा राहिला. डोंगरपाठीवर हे गवताचे रान नसते तर काळ्या पार्श्वभूमीवर आपली आकृती चांगली उठून दिसली असती हे मनात येऊन त्याने त्या गवताबद्दल देवाचे उपकार मानले. तसेच तसाच लपकत लपकत तो आणखी काही अंतर सरकला. मग एकदम खाली वाकला आणि एका पांगाऱ्याच्या झाडाआड दडला. तिथून चोरट्या नजरेने आपल्याला दरीतली हालचाल पाहता येईल असा त्याचा अंदाज. कारण डोंगराची ही पाठ होती, रेल्वे रस्त्याला काटकोन करून उभी.
पण बन्याची निराशाच झाली. जिकडे तो पाहात होता ती जागा तशी फार जवळ नव्हती आणि झाडाझुडपांची तिथे इतकी दाटी होती की ते दोघे काय करतायत हे कळणे शक्य नव्हते. खरे तर दोघेही केव्हाच झाडोऱ्यात लुप्त झाले होते. बन्याने थेट आपल्या पायांखाली पाहिले. दरी तशी खोल नव्हती किंवा तिला उभट कडा वगैरे नव्हता. इथून देखील दरीत सहज उतरत आले असते. मग why not to try? बन्याने खाली उडी टाकली. दोन्ही हातांनी घाणेरीच्या खरखरीत खांद्या नि कारवीच्या काटक्या बाजूला सारीत फास्टर फेणे खाली उतरू लागला. लवकरच त्याला एक मोकळी वाट मिळाली. त्या वाटेवर वाळक्या पानांचा खच पडलेला होता. ती पाने चुरून आवाज फार होतोय असे त्याला वाटले. पण तो आवाज लपविणे त्याला शक्य नव्हते आणि या वाटेने तो निदान झराझर तरी जाऊ जाऊ शकत होता. कुठेतरी घुसून जंगलातला झाडोरा रेटीत गेला असता तर इतक्या जलद गतीने जाणे त्याला जमले नसते आणि तसे जाऊनही आवाज झाला नसता अशी खात्री नव्हतीच. ते लोक ज्या दिशेने गेले असतील असा बन्याला बन्याचा अंदाज होता त्याच रुखाने जायचे एवढा पोच ठेवून तो उतरत होता. पंधरा एक मिनिटे चालल्यानंतर तो थांबला आणि त्याने टाक केले, कारण त्याच्या पुढ्यात एक लहानसा ओहोळ झुळझुळ वाहत झुळझुळ वाहत होता. उन्हाचा कहर असताना ते स्वच्छ आणि गार पाणी पाहून बन्याला आनंदाचे भरते आले. त्याने पाण्यात हात घालून फिरवले, तोंड स्वच्छ धुतले, चुळा भरल्या. त्याला कितीतरी उल्हसित वाटले. खिशात एक सँडविचचे पुडके होते. ते काढून त्याने फराळ केला. तो पाणी प्याला आणि तिथेच लवणला. आपण एका जांभळीच्या झाडाखाली आहोत असे त्याच्या लक्षात आले. झाडाला पिक्की जांभळे लटकत होती, पण ती खूप खूप उंचीवर आणि झाडाचा खालचा बुंधा सरळसोट निसरडा होता. त्यावर चढणे सोपे नव्हते आणि चढायला वेळ तरी कोणाला होता? खाली पडलेली जांभळे दिसतात का म्हणून त्याने पाहिले. बियांचा नि कच्च्या जांभळांचा सडा पडला होता, पण त्यातूनही दहा बारा रसाळ जांभळे त्याला मिळाली. ती फस्त करून तो तिथेच लवणला. त्याला चक्क झोप लागली.
फास्टर फेणे जागा झाला तो कपाळावर आपटलेल्या दगडामुळे. घाईघाईने उठून त्याने कपाळ दाबले. हाताला चिकट लागले. रक्त! नाही, रक्त नव्हते ते. तो जांभळाचा चीक होता. त्याच्या शर्टावर जांभळाची बी पडली होती. झाडावरून गळून पडलेली बी. कुणीतरी पक्ष्याने खाल्लेल्या जांभळाची बी. पण पडली म्हणावं तर केवढ्या जोराने लागली. चक्क मारल्यासारखी वाटली. तो चटदिशी मान वर करतो आहे तो आणखी एक बी येऊन डोक्यावर आपटली. मग आणखी एक, आणखी एक. अरे, आहे काय हे? एखाद्या शत्रूला मारावं तसं झालं हे. वर इंदू इनामदार तर बसलेला नाही? बन्याने वर पाहिले अन दुसरी एक बी खाली येत होती तिचा नेम चुकवला. टॉक! झाडावर माकडांचा एक कळपच बसलेला होता की. आणि त्यातली दोन माकडे सारखी किचकिच ओरडत बन्याला बिया मारीत होती. सटासट सटासट हेतुपूर्वक. कमाल आहे. बन्या आता उठून उभा राहिला. मांडलंय काय तुम्ही हे गधड्यांनो? तुमच्याच एका भाईबंदाला वाचवण्यासाठी मी रान पालथं घालतोय, माहीत आहे? खुशाल आपले मला बिया मारता. तुम्हाला लाजा नाही वाटत? पण माकडांना लाज वाटली नाही. आणखी एक दोन बिया येऊन बन्याला लागल्या. पण बिया मारण्यामागचा हेतू या आळशी पोराला उठायला लावणे एवढाच असावा, कारण तो उभा राहिलेला पाहून ही बी मारी थांबली आणि नुसताच किचकिचाट सुरू झाला. फास्टर फेणे आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागला. तो आपल्याशीच म्हणाला, यांना नक्की मला काहीतरी सांगायचं आहे. बन्याचे लक्ष वर जाताच ती दोन माकडे बसल्या जागीच काटकोन करून वळली आणि त्यांनी भू बुभुक्कार करण्याचा सपाटा लावला. बुभुक्कार करण्याचा सपाटा लावला. बैठकांच्या व्यायामात आपण जशी उठबस करतो किंवा दौडत चाललेल्या घोड्यावर स्वार जसा वरखाली होतो तसा काहीतरी प्रकार त्यांचा चालला होता. बन्याला आता नक्की वाटले की हे काहीतरी संदेशवहन चालू आहे. पण कसला संदेश हा? या काटकुळ्या पोराचे कुतूहल आपण जागृत केले आहे अशी खात्री झाल्यावर त्या दोन्ही माकडांनी जिकडे तोंडे वळवली होती तिकडच्या फांदीवर उड्या मारल्या. तिथून पलीकडे दुसऱ्या एका झाडावर त्यांनी उड्डाण केले अन लगेच मागे वळून बन्याकडे पाहिले. तोंडाने सारखी किचकिच चालूच होती. बन्या इतका चकित झाला की काही क्षण त्याने डोके खाजवण्याखेरीज काही केले नाही. मग त्याला काय वाटले, ज्या दिशेला ती माकडे गेली होती त्या दिशेला तो जंगलात घुसला. झुडपे नि वेली बऱ्याच मध्ये येत होत्या. त्या बाजूला करीत त्याला वाट काढावी लागली. त्यामुळे त्याला वाट काढावी लागली. त्यामुळे वेळ बराच मोडला. तिकडे पलीकडच्या झाडावरची किचकिच वाढली होती. हा अजून का येत नाही, असेच जणू त्या माकडांना म्हणायचे होते. शेवटी त्या किचकट जंगलातून बन्या पोचला एकदा पोचला एकदाला त्या झाडाखाली. मग तिथून पलीकडे, आणखी पलीकडे, असे करीत करीत त्यांनी बन्याची बरीच धिंड काढली. शेवटी वेलींच्या गुंताळ्यातून तो एकदाचा बाहेर पडला. एका मोकळ्या बखळीत येताच तो थांबला. अंगाला डसलेली कुसळे त्याने काढली आणि वर पाहिले. माकडांची किचकिच चालूच होती. काय पण, बन्या सभोवतालच्या प्रदेशाचे निरीक्षण करीत म्हणाला, मी ज्या वाटेने येत होतो ती येथेच येऊन मिळाली की. मग मला या आडवाटेने कशाला आणलंत? तुम्हाला भेजा कमीच दिसतो जरा. आणि म्हणे आम्ही माणसाचे पूर्वज. पण त्याच्या टीकेची माकडांना पर्वा नव्हती. ती दोन वांदरे केव्हाच एक झाड उतरून या बखळीत उतरली होती आणि आपल्या लांबलचक शेपट्यांचे झेंडे उभारून तडातडा उड्या मारीत कुठेतरी निघाली होती. त्यांची ती फुकटची सर्कस फास्टर फेणे तल्लीन होऊन पाहत होता. बखळीतून उड्या मारीत ते मर्कटद्वय पलीकडच्या झाडोऱ्यात गेले अन दिसेनासे झाले. बन्याने एक मिनिट वाट पाहिली, दोन मिनिटे वाट पाहिली, तीन मिनिटे वाट पाहिली, पण माकडे पुन्हा आली नाहीत. मग एकदम पलीकडच्या एका झाडावरून तो परिचित आवाज आला, किचकिच. बन्याचे आश्चर्य आता कडेलोटाला पोचले होते. त्या दिशेला ती माकडे ज्या दिशेला ती माकडे गेली होती तिकडच्याच एका उंच झाडावरून ती आता त्याला पुकारीत होती. काय म्हणतायत ती? या या याच असणार. जा नक्कीच नाही. नाहीतर इथपर्यंत तरी आपली वरात कशाला काढली असती त्यांनी? पाहूया तर खरं जाऊन. असा विचार करीत फास्टर फेणे त्या झाडोऱ्यात घुसला. एखाद्या कुंपणासारखी ती झुडपांची रांग होती. ती ओलांडल्यावर पुन्हा मोकळी जागा लागली, एखाद्या पठारासारखी. मघाचा ओहोळ या पठारावरून वाहत होता अन पठाराच्या काठावरून खाली पडत होता. पाण्यामुळे इथले गवत हिरवेगार होते. बन्या पुढे आला. त्याने दृष्टी वर नेली. दोन्ही माकडे जोरजोराने किचकिच करीत होती. मध्येच ती पुढे वाकत खाली पाहात, पुढे वाकत खाली पाहात. अभिनयाचा हा नवीन प्रकार काय आहे बन्याला कळेना. पण ती ज्या जागेकडे वाकत होती तिकडे आणखी पुढे जाऊन त्याने पाहिले आणि त्याला जे दृश्य दिसले ते पाहून तो काही क्षण अक्षरशः खांबासारखा उभा राहिला. बन्या सांगतो, असा देखावा मी कधी जन्माच्या कर्मात पाहिला नव्हता. माझ्याकडे सिने कॅमेरा असता तर चटाचट फिल्मच घेतली असती मी एक. तो छोटा ओहोळ पठारावरून वाहत खाली कोसळत होता हे आपण पाहिलेच आहे. पठाराखालची जागा बरीच खोल असावी, कारण त्या एवढ्याशा धबधब्याचा चांगलाच खळखळाट ऐकू येत ऐकू येत होता. त्या खोल जागेतून बरीच पाणकणसे डोकावत होती आणि त्यापैकी एका उंचच उंच पाणकणसाच्या टोकाला एक कमळाचे पान खोचलेले असून पानासकट ते डुलत होते. शिवाय आता त्याही बाजूने किचकिच ऐकू येत होती आणि ती किचकिच ओळखीची वाटत होती. हिरव्या पानावर नख फिरवले की रेघ उमटते तशा रेघा त्या पानावर दिसत होत्या. फास्टर फेणे तीन उड्यांत पठाराच्या काठापाशी पोचला आणि त्याने पाहिले तर ती अक्षरे होती, I am Chinku. बन्याने टाक केले आणि लगेच खाली बघितले. वाहत्या स्वच्छ पाण्याची अशी रबडी बनलेली कधी कुणी पाहिली नसेल. पठाराच्या खालच्या काठाला चिकटून तयार झालेले ते एक दलदलीचे डबके होते. पंधरा वीस कमळे, कमळाची पाने नि चिकार पाणकणसे यांखेरीज त्यात आणखी एक चीज होती, ती म्हणजे गळ्यापर्यंत रुतलेला चिंकू दी चिंपॅन्झी. खोका फुटल्यावर तो पळाला असावा अन पळता पळता पाऊल चुकून त्या डबक्यात पडला असावा. खूप आत बुडून मरण्यासारखे ते डबके खोल नसावे, पण त्यात राड इतकी होती की तिच्यातून खूप धडपड करूनही बाहेर पडणे त्याला जमले नसावे. बिचारा चिंकू! बन्या दिसल्याबरोबर किती केविलवाण्या नजरेने तो त्याच्याकडे बघत होता आणि किचकिच करीत होता. जणू काही हा पोरगाच आता आपला तारक मारक सर्व काही आहे अशी निर्वाणीची भावना त्याच्या त्या पाणावलेल्या डोळ्यांत दिसत होती. त्याचे चिमुकले डोके सारखे गदागदा हलत होते. एकदा इकडे एकदा तिकडे क्षणाक्षणाला उसळी मारून तो वर मान काढीत होता. दुसऱ्याच क्षणाला आत बुडत होता. फास्टर फेणे पठाराच्या कट्या कड्यावर पालथा पडला आणि त्याने आपला हात खाली केला. धर चिंकू, धर. चिंकूने धडपड केली, पण त्याचा हात बन्याच्या हातापर्यंत पोचेना. काही इंच अंतर कमी पडत होते आणि तेवढेही त्या चिखलातून पुढे सरकणे चिंकूला जमत नव्हते. काठी हवी एखादी किंवा दोरी. बन्या सभोवार पाहात पुटपुटला आणि मग एकदम आयडिया. तो उठून बसला. कमरेचा पट्टा त्याने काढला आणि पठाराखाली सोडला. त्याला त्याने हेलकावे दिले. चिंकूने तो पकडला, अगदी घट्ट. अगदी घट्ट पकडला. शाबास, सोडू नकोस, घट्ट धर. फास्टर फेणे ओरडला आणि त्याने पट्ट्याला ओढ दिली. जोरात ओढ दिली. चिखलाच्या चिकट्यातून चिंकूची स्वारी बरीच अलीकडे आली. मग बन्याने पट्टा घट्ट पकडून वर ओढला, विहिरीतून पोहरा काढावा तसा, आणि चिंकूची स्वारी सुखरूप वर येऊन पोचली. चिंकूला सोडवण्याचा उपक्रम चालू असता झाडावरच्या माकडांनी किचकिच करीत अन फांदीवर नाचत बन्याला धीर देणे चालवले होते. खरे म्हणजे बन्याला त्या कटकटीचा त्रासच होत होता. आता पोहरा वर येऊन पोचल्याबरोबर त्याने आधी त्या माकडांकडे रागावून पाहिले. वेडबंबू कुठचे, तो ओरडला. देवाने एवढ्या लांब लांब शेपट्या दिल्या आहेत, त्याचा उपयोग काय? एकाने जरी शेपटी सोडली असती आत तरी चिंकू केव्हाच वर आला असता. पण तुम्हाला तेवढं सुचेल तर ना? आणि म्हणे आम्ही हनुमानाचे वंशज. यावर माकडांनी निराळीच किचकिच आरंभली. ती बहुधा रागावून म्हणत असावीत, आगाऊ पोरा, तुला आणलं कुणी इथवर? आम्हीच ना. आणि मग त्याच पावली तो कळप उड्या मारीत तिथून चालता झाला. इकडे किचकिच thank you, किचकिच thank you असे ओरडत चिंकूने जवळजवळ नाचच सुरू केला होता. पूर्वीच्या धम्माल धावपळीत इतरांना त्याने जसे टाळले होते तसेच फास्टर फेणेलाही टाळले होते. पण आता मात्र त्याच्याबद्दल चिंकूच्या मनात एखादा नरम कोपरा तयार झाला असावा. पण तो जेव्हा फारच प्रेमभराने लगट करायला आला तेव्हा बन्या मागे सरकत ओरडला, हा हा चिंकू, कळलं तुझं thank you, पण फार सलगी करू नकोस. तुझ्या इतकाच मलाही आनंद झाला आहे. या आनंदाच्या भरात मी तुला माझं अंगसुद्धा चाटू दिलं असतं, पण तुझी ही गलिच्छ मूर्ती मला बघवत नाहीये. चल आधी तुला धोधो घालतो.
चल, आधी तुला थोथो घालतो. तोपर्यंत माझ्या अंगाला हात लावशील तर याद राख. चिंकूला त्याची वॉर्निंग समजली असावी, कारण तो एकदम गप्प झाला. त्याला फास्टर फेणेने फरफटत ओहळापर्यंत नेले आणि त्यात बुचकळले. चिंकूने आंघोळीच्या समारंभाला आनंदाने तोंड दिले. तो साफसूफ होऊन बाहेर पडला आणि रुमालाने पुसल्यावर त्याचे अंग जरासे कोरडे अन रुमाल बराचसा ओला झाला. तेव्हा कुठे फास्टर फेणेने त्याला आपल्या खांद्यावर उडी मारायला परवानगी दिली. चिंकूचा तो फेमस सेलर सूट आता निघाला होता. आता स्वारी आपल्या नैसर्गिक सुटात होती. चिंकूने आपल्या उपकारकर्त्यां उपकारकर्त्याच्या गळ्याला घट्ट मिठी मारली आणि त्याचे गाल तो चाटू लागला. ही भरतभेट चालू असतानाच एका झाडाआडून शब्द आले, हा प्रेमाचा सोहळा लवकर आटपा, आम्ही तुम्हाला पकडून नेणार आहोत. प्रकरण पाच येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा रा भागवत.